किसान फॅशन मॉलमध्ये KG महासेल सुरू. डिझायनर साड्या फक्त तीनशे रुपये किलोच्या दराने उपलब्ध. परभणी शहरातील बसमत रोडवरील किसान फॅशन मॉल फॅशनेबल आणि ब्रँडेड वस्त्रांचे महावस्त्र दालन. खास परभणीकरांसाठी किसान फॅशन मॉलमध्ये KG महासेल सुरू आहे. यामध्ये डिझायनर साड्या मिळत आहे तीनशे ते हजार रुपये किलोच्या दराने. या KG सेलचा परभणीकरांनी लाभ घ्यावा असे आवाहन किसान फॅशन मॉलच्या वतीने करण्यात येत आहे. किसान फॅशन मॉलमध्ये एकाच ठिकाणी सर्व प्रकारचे कपडे अत्यंत माफक दरात उपलब्ध आहे. त्यामुळे ग्राहकांना इतरत्र जाण्याची वेळ आणि पैसे वाचवण्याची संधी उपलब्ध करून दिली आहे. परिवारातील प्रत्येकासाठी दर्जेदार आणि रास्त किमतीमध्ये मेन्स, वुमेन्स, किड्ससाठी डिझायनर फॅशनेबल स्टॉक उपलब्ध असल्याने किसान फॅशन मॉलमध्ये आलेला प्रत्येक ग्राहक आनंदाने खरेदी करूनच जात आहे.
तीनशे रुपये किलो आहे सर हे. साडेपाचशे रुपये किलो, साडेसहाशे रुपये किलो, साडेपाचशे रुपये किलो, सातशे रुपये किलो आहे. हा नऊशे रुपये किलो आहे सर.
आम्ही किसान मॉलमध्ये गेलो होतो, तर तिथले मॉलमधील जे ऑफर आहे तर खूप छान आहे. आम्ही साड्या तिथल्या वेगवेगळ्या व्हरायटीज बघितल्या, तर त्यामध्ये पाचशेमध्ये तीन आणि तीनशे रुपये तीनशे तीनशे रुपये किलोमध्ये आहे. तर तेथील जे काही साड्या आहेत बऱ्याचशा म्हणजे चांगल्या क्वालिटीच्या आहेत. इतकंच आहे की परभणीकरांनी याचा लाभ घ्यावा.